हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे हरभरा बटाटा मिक्स सुकी भाजी. त्यासाठी बघा एक वाटीभर हरभरे रातभर भिजत घातलेले होते. तर सकाळी बघितल्यानंतर बघा हरभरे छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर 2 बटाटे घेतले स्वच्छ धुवून. आता ह्या बटाट्याला एक शिटी वाजवून घेणार आहे आणि हरभऱ्याला 3 शिट्ट्या वाजवून घेणार आहे. तर एक शिट्टी वाजल्यानंतर बटाटा काढून घेणार आहे आणि 2 एक्स्ट्रा शिट्ट्या वाजवणार आहे हरभऱ्यासाठी, कारण हरभरा लवकर शिजत नाही, त्यामुळे हरभऱ्याला 3 शिट्ट्या वाजवून घेणार आहे. आता 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता हरभरं मस्त असं शिजलेलं आहे. आता काय करायचं आहे, कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर बघा तेल गरम झालं, त्याच्यामध्ये ना 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायचं आहे. इथं मी फ्रेशच अद्रक लसूण घेतलेलं, त्याला कुटून घेतलं आहे असं. तुमच्याकडं जर रेडीमेड असेल तेही टाकलं तरी चालेल. त्यानंतर बघा इथं 5-6 पानं कढीपत्त्याचे घातलेले आहेत. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. आता कांदा परतवून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना एक टमाटं घेतलेलं होतं मी बारीक चिरून, आता टमाटं घालून घेते. टमाट्याला आपल्याला जास्त काही परतवून घ्यायचं नाही, फक्त त्याचं कच्चा पण जाईल तोपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. आता इथं टमाटा आपलं चांगलं परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हळदी पावडर घातलेलं आणि 1 चमचा घरचं काळं तिखट घातलेलं आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी ना 1 चमचाभर होईल इतका घरकुलचा मटण मसाला घालणार आहे. ह्या मसाल्यानं ना भाजीला खूप छान टेस्ट येते बघा. तुम्ही ह्या मसाला वांग्याच्या भाजीला, दोडक्याच्या भाजीला वापरू शकता, खूप छान टेस्ट येते या मसाल्यामुळं. तर आता हे मसाले मिक्स झाल्यानंतर बघा याच्यामध्ये ना हरभरे जे शिजवून ठेवलेले होते ते घालून घेणार आहे. आता हरभरे घालून झाल्यानंतर बघा मसाला सगळा ना हरभऱ्याला चांगला लागला जावा, त्याच्यामुळं ना चांगलं आता हरभरे परतवून घ्यायचे आहेत, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. आता हरभरे चांगले मिक्स करून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये ना मी उकडलेलं बटाटं याच्यावरली साल काढून हे असे ना काप करून घेतलेले आहेत बारके बारके, तर ते बटाटं घालून घेतलं आणि आता बटाटं आणि हरभरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ बघूनच टाकायचं आहे, कारण हरभरं शिजताना आपण घातलेलं होतं मीठ, त्यामुळं बघूनच घालायचं आहे. आता इथं मीठ घालून झाल्यानंतर मीठ सगळं लागू व्हावं हरभऱ्याला आणि बटाट्याला, त्यासाठी ना मग मी चांगलं परतवून घेतलेलं आहे आता इथं. तर आता इथं परतवून झालेलं आहे. आता वरून ना थोडासा लिंबू पिळणार आहे. तुम्ही लिंबाऐवजी ना याच्यामध्ये चाट मसालाही घालू शकता. आता माझ्याकडे चाट मसाला नव्हता, त्यामुळं ना मी लिंबू वापरलेला आहे.
आता लिंबू घातल्यानंतर चांगलं परतवून घेतलं आणि ताट झाकून एक 10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे हरभरं. आणि 10 मिनटानंतर आपलं हरभरा बटाटा मिक्स भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालू शकता. आता माझ्याकडं नाही आहे त्यामुळं मी नाही घातलेली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.